महिला व बालविकास मंत्री, रायगडच्या रणरागिणी, श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री समीर बनकर, राष्ट्रवादी congress पक्ष, अजित पवार गट, म्हसळा तालुका अध्यक्ष. महिला व बालविकास मंत्री, रायगडच्या रणरागिणी, श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बबन मनवे, माजी कृषी सभापती, रायगड जिल्हा परिषद.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या top10 मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या top10 घडामोडी. लष्कर ए तैयबाच्या मोस्ट वॉन्टेड दहशतवादी अबू कतालची शनिवारी रात्री पाकिस्तानात हत्या करण्यात आली आहे. तो NIAच्या मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांच्या यादीमध्ये होता. काश्मीरमध्ये अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्याचा सहभाग होता. पश्चिम महाराष्ट्रातील शरद पवार गटाचा बडा नेता आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा रंगली आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने याबद्दलची चर्चा सुरू होती. या चर्चांना पूर्णविराम लागतो ना लागतो तोच आता शिंदे गटातील एका मोठ्या नेत्याने जयंत पाटील यांच्याबद्दल एक मोठे विधान केले आहे. त्यांच्या विधानामुळे पुन्हा एकदा चर्चांना उधाण आले. प्रसिद्ध उद्योगपती गौतम अदानी यांनी रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांच्या सागर बंगल्यावर ही भेट झाली असून रात्री 10 वाजता गौतम अदानी भेटीसाठी दाखल झाले. गौतम अदानी यांचे मुंबईत धारावी पुनर्विकास प्रकल्पासह आणखी 4 प्रकल्प निर्माणाधीन आहेत. त्यातच नुकताच गोरेगाव येथील मोतीलाल नगर येथील पुनर्विकास प्रकल्प अदानी यांना मिळालाय. याच पुनर्विकास प्रकल्पासंदर्भात दोघांमध्ये चर्चा झाल्याची शक्यता आहे. विरारमध्ये महिलेची निर्घृणपणे हत्या करून तिचे मुंडके वेगळे करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्या महिलेचे वेगळे केलेले मुंडके होळीच्या दिवशी विरार मांडवी हद्दीत एका प्रवासी बॅगमध्ये सापडले होते. या हत्येचा मांडवी पोलीस आणि गुन्हे शाखा कक्ष 3चे पथक समांतर तपास करत होते. अवघ्या 24 तासात पोलिसांना या हत्येचा उलगडा करण्यात यश आले. राज्यात औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून हिंदुत्ववादी संघटना सध्या कमालीच्या आक्रमक झाल्या. यावरून राज्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण तापलंय. या पार्श्वभूमीवर दैनिक सामनातील रोखठोक या सदरातून sanjayraut यांनी पंतप्रधान narendramodi आणि भाजपावर जोरदार टीका केली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्यांचे आकडे चिंताजनक आहेत. केंद्र सरकारने या संदर्भात तातडीने धोरण आखावे अशी मागणी माजी केंद्रीय कृषी मंत्री ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केली आहे. सोने आणि चांदीने अशी काही धुळवड खेळली की ग्राहकांचे रंगलेले चेहरे सुद्धा उतरले आहेत. येत्या काही दिवसात सोने खरेदी करावे की नाही असा प्रश्न ग्राहकांना पडलाय. यावर्षी जानेवारी ते मार्च मधील सोने आणि चांदीचा भाव अनेकांना धक्का दिल्याशिवाय राहणार नाही. सोन्याने जवळपास 16,000ची झेप घेतली आहे.
हवामान विभागाने 16 मार्चला तापमान वाढण्याचा अंदाज वर्तवलाय. कमाल तापमानाचा पारा 40 पार गेला असतानाच शनिवारी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये विदर्भात उष्णतेची लाट होती. उद्या विदर्भातील उष्णतेची लाट कायम राहण्याचा, राज्यात उन्हाची ताप वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 मधील लाजिरवाण्या कामगिरीनंतर पाकिस्तानच्या संघात मोठे बदल करण्यात आले आहेत. बाबर रिझवानला वगळत पाकिस्तानच्या T20साठी नवा संघ तयार करण्यात आलाय. हा संघ सध्या न्यूझीलंड दौऱ्यावर असून पहिल्याच सामन्यात पाकिस्तानच्या नव्या संघाने लाजिरवाणी कामगिरी केली आहे. महिला IPL म्हणजेच वुमेन्स प्रीमियर लीगच्या फायनलमध्ये मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटल्सचा 8 धावांनी पराभव केलाय. मुंबईने दुसऱ्यांदा WPL ट्रॉफीवर नाव कोरलंय, तर दिल्ली कॅपिटल्सला सलग तिसऱ्यांदा फायनलमध्ये पराभव स्वीकारावा लागलाय. या बातमीसह वेळ झाली आहे top10 मध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.
महिला व बालविकास मंत्री, रायगडच्या रणरागिणी, श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री समीर बनकर, राष्ट्रवादी congress पक्ष अजित पवार गट, म्हसळा तालुकाध्यक्ष. महिला व बालविकास मंत्री, रायगडच्या रणरागिणी, श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बबन मनवे, माजी कृषी सभापती, रायगड जिल्हा परिषद.